हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सर्व मस्त आणि मजेत असाल. तर मी आज चाललेली बोरदऱ्यात, म्हणजे की सौताड्याकडं. बाप्पू इथं गाडीत पेट्रोल टाकून येते. तर मुगगावला चाललेलो आहेत आणि बाप्पू आता पेट्रोल टाकून येतात आणि आम्ही जाणार आहेत. शिवादादा, मी, ऋतू असे आम्ही चौघजण जाणार आहेत. आणि जेवण वगैरे पण घेतलेलं आहे तिकडंच जेवायला. आता बाप्पू आणि शिवादादा गाडीची तहान भागवून येत आहेत, मग आम्ही जाऊ. बाप्पू आलेले आहेत तिथं, पिशवी अडकवत आहेत. अरे, तू कुठे भेटली तुम्हाला?
पुलावर.
उभी होती होय?
हा, म्हणलं ते गेले पेट्रोल टाकायला. म्हणलं तिथं नाही बाबा ते म्हणलं.
हां. आणि आम्ही आता चाललेलो आहेत आणि बाप्पू ना भजी आणायला गेलेले आहेत आणि बाहेर थांबलेली आणि शिवजन ते पण येतात मागून. आणि त्यांना गाडीच नीट चालवता येत नाही, खूप स्लो गाडी चालवतात ते. आता आम्ही चलत चलत चाललेलो आहेत खाली, कारण की गाडी चालणारच नाही, खाली जाणारच नाहीये. इथं ऋतू पण आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, सगळे डोंगरच डोंगर आहेत.
खाली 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 मग ह्याच्यावर.
आम्ही आलेलो आहेत फायनली. खूप ऊन लागतंय. बापूला आणि त्यांना खाली गाड्याच येत नव्हत्या, कारण का उतार आहे इथं लय. ह्या शिवाय तर गाडीच नीट चालवा येत नाही फास्ट.
चिचीला आणला असता गाडीवर.
टोकऱ्या उचलून आणली गाडी माझी.
चिचीला बी आणला असतं ना गाडीवर.
हे बघा.
एकटेच आलोय खाली गाडी.
हा, हे दोघे मग.
चाललो आता खाली आम्ही.
ते माणूस नसते आखलीला डोंगर जाऊ का येडं होईल.
सरपंच सुद्धा सगळा आदेश त्यांचा असतो. सरपंच सुद्धा ह्यांचा आदेश आहे.
बरोबर आहे ना.
हे करा, ते करा.
हा, वाटा दाखवून द्यायला.
वाटा दाखवून द्या. विरोध होईल.
नाही नाही, विरोध नाही.
तो बिन.
आणि आम्ही आता महादेवाच्या मंदिरात आलेलो आहेत. मी तब्बल 5 वर्षातून आलेली आहे.
शांती ज्योतिर्लिंगानि समाप्त कराग्रवसे देवी पर्वतष्टमण्डले प्रभाते करदर्शनं समुद्रवसने देवी पर्वतष्टमण्डले.
विष्णु पत्नी प्रादं समर्पयामि. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्यार्थसिद्धये. ओम हर हर शिव हर हर महादेव शंभो. ओम ओम तत्सत् शिव स्वाहा. ओम शांती शांती. सद्गुरु स्वामी
शांत शांती. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे.
करते. मला खूप लागलं इथं. मी असं नाही का वाकून आलंच नाही. दादा म्हणते, तुला एवढं उंच व्हायला कोणी सांगितलं होतं? लागलं माझ्या डोक्याला जाऊन, डोकं दुखायला लागलं माझं. नाही तर बघा, तुम्हाला दाखवते. इथं आता प्रदक्षिणा घेतात बाप्पू, गोल गोल फिरतेत नंदी बैल. पाणीच नाही इथं, लय शेवाळ आलेलं आहे. मासे आहेत ना का? पाणीच नाही ह्याच्यात.
आम्ही आता खाली आलेलो आहे.
आम्ही जेवायला बसलेले आहेत आता. बाप्पू पाणी आणते तर चपात्या, कैरीची चटणी, आमटी असं जेवायला आणलेलं आहे इथं बघा. इथं एक महादेवाचं मंदिर आहे. इथं काय अशी रूम आहे. इथं बिबटे येतात ना, म्हणून इथं गेट बीट लावलेला आहे. इथं एक देवीचं मंदिर आहे. वर वटवाघळं आहेत खूप सारे. इथं पण आधी 5 वर्षापूर्वी गेट नव्हता, आता गेट बसवलेला आहे. कारण की का इथं बिबटे सारखं येते. बिबट्याचं प्रमाण खूप वाढलं आहे इथं. भेटते तुम्हाला मी जेवण झालं की.
माझा मोबाईल कुठे?
आता खूप मोठा हशा झाला, माझ्या नाकात पाणी गेलं बरं. एवढं मला असं खाता खाताच थकले मी. बघ बघ म्हटले की ऋतूला ना शिवदादा सांगते, भाऊला बिबट्या चावला तर आम्ही तिथे होते आणि मीच वाचवलं त्यांना. आणि ते जास्त सांगायला गेले आणि
नाकात पाणी शिरलं.
खाता खाता मला ठसका लागला आणि काय
नाकात पाणी शिरलं.
ठसका लागला मला जाम.
माझ्या नाकात पाणी शिरलं.
हा.
अगं बाई.
जेवण वगैरे झालं. जेवण आता पोटभर झालेलं आहे.
हा, पोटभर जेवण झालं.
पोटभर झालेलं आहे. आणि हे जे आता हे जेवून झोपायला मोकळे आहेत आणि आम्ही फिरायला मोकळे आहेत.
हा.
खूप छान छान व्हिडिओ येणार आहेत आजचे.
हा.
तुम्ही फक्त मी पोस्ट केलं की मी सांगाल तुम्हाला, लाईव्हला येईल एकदा.
हा, बघत राहा.
आता तुम्ही हा युट्यूबला.
पण तुम्ही आलात कुठं?
आम्ही आलो बोरदऱ्यात, मुगगाव,
बोरदारे. हा.
बोरदरा कुठं आला?
मुगगाव, मुगगाव, तालुका पाटोदा, जिल्हा बीड.
हा.
हा, बोरदरा.
हा.
बोरदरा, बोरदरा.
बोरदारा. हा.
आता चला, आमचं जेवण बिवण झालेलं आहे का? आता हे ताटल्या बिटल्या तो ह्याच्यात आणि घास नाही का इथं?
हा. हा. हा, जाळून काढायचंय आणि हे बिस्तारा उचलून मग थोडा आराम करायचा.
सगळे.
इथं सगळ्यांच्या झोपी वगैरे झाल्या, सगळ्यांच्या म्हणजे दादाच्या आणि बाप्पूच्या. आम्ही फिरलो वगैरे, व्हिडिओ वगैरे काढले. हे बघा.
आला उद्या चावया माझ्या सांगत्या.
आले गेले की सोमीनाथ ढवळे चटई खाली. तेवढ्यात लगेच गजानन मेत्रे आणि त्याची बायको दोघं दर्शन करायला.
हा. ते आले.
वाव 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 वाव. मी खाली गेलो, मी बन्यालावरच चड्डी पॅन्ट बनेलच. हा चट केली. खाली गेलो, म्हणलं गायपाशी गेलो तर म्हणलं खाली जात्या माश्या तिथे. वाव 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 वाव. आज गेलो मंदिराकडे वर वर गेलो. हा तिथे बी वर तसंच गाडीपाशी गेलो, किक मारले गेलो लगेच. हा क्या करायच्या आपलं काय ना शिवाच्या भोवर येतं ते तिथं वस्तीवर.
हा.
हा सकाळ तिथं वर नाही आल्या तळ्यावर माश्या, पण खालीच.
बाप्पूच्या आणि शिवदादाच्या इथं गप्पा चालू आहेत आणि आम्ही ऐकलो.
आणि मग काय ह्यो टाइम झालाय तरी बी माश्याच येतात वर.
गडीचं ते काय?
वाव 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 वाव. हा वरून एक माणूस आला. मी म्हणलं ते आमच्या गड्याला म्हणावा खाली ये तू खाली.
हा.
मग म्हणलं बराबर, म्हणलं मी तिकून येतो.
हा.
आणि तो गडी आला की लगेच तो गडी आला ना आपला खाली, सोमीनाथ ढवळे खाली. कशाचं खाल्लं नाही, कशाचं काय, कशाचं काय.
इथं सामान कडे येत.
मी आलो तिकून गेलो की मग शर्ट घेऊन आला की तिथे गेलो की मग आम्ही गेलो. मग जामखेडला गेल्यावर मग काय बाबा गाड्याला म्हणलं वाचून गडी आला की जायचा पोचा सगळा जर मेला असता तर आपल्याला घोडाच लागला असता, काय करायचं? हा आईला वाला. मग काय बाबा तिथं मग गेलो. ती पहिली एक क्वार्टर दोघांनी अर्धी अर्धी वळली.
हे?
हायला म्हणलं काय जसं एवढ्या माणसात गडी आणलेला आणि इथं माशाने जर तोडला असता तर बाबो काय करायचं.
हा,
आणि मग जेवलो फिरलो
मग हे पोहे बिहे भिजू घातलेले हे असं सगळा राडा.
तसाच.
तसंच राडा सगळा असाच पडलेला. हा
आणि ते महाराजा बिराजा
महाराजाला म्हणलं तो
मग महाराज पैसे समाधीच्या आड.
महाराज नव्हतं इथं, कोणीच नव्हतं, इथं लावलं होतं कुलूप बाहेर.
आता जेवले.
आता जेवलं कशाचं काय कशाचं. घरी गेलो तर त्याची बायको काय त्याला वाड्यात येऊन देणार.
तुझी बायको.
माझी बायको रानात राहत होतो आम्ही.
लॉकडाऊन मध्ये होय.
तो राजूबाई म्हणली ह्याला रानातच न्या, दोघांना बाप बाप बापल्या कशी भांड लागते, तुम्ही ह्याला रानातच न्या. मग रानात न्याला आणि मग तिथे झोपलो तर आम्ही लॉकडाऊनमध्ये, लॉकडाऊन.
लॉकडाऊन मध्ये गेलात का?
आणि मग त्याच्यावर मग तुम्ही विचार ना म्हणा गाडेकर सर तुमचं कसं काय झालं ते त्यांनी सांगितलं असेल.
नाही नाही लय. हा,
काय म्हणायचं तो?
मी ते लय ते सांगताना लयच हसलो, म्हणजे लयच हसलो बा.
हा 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 हा
हायला म्हणला कधीच नाही.
हा हा हा
आणि तुमच्या मठावर गेलो ना आम्ही, आणि तिथं काय म्हणला
हा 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 लाईट बंद होत नाही का? हा हा
डायरेक्ट नळाने चाव चाव घेतलं म्हणला काय
हा हा
त्याला आम्ही कशा आला मुंबईमधून बोलत होता मग
आम्ही चाललेलो आहेत आता. कुठे चाललेलो आहेत ग? मध्ये कोणता स्टॉप घेणार आहे आता?
इतक्या लांबून लय बोलत बा, तुम्हाला लांबून बोलायला सवय झाली.
कुसळंब. कुसळमला जाणार आहेत आता खंडोबाच्या मंदिरामध्ये. का बापू मी
इकडं यायचं ते.
हा त्याला लय देवपूजा करावं लागती. काय करावं लागती? घ्या ना बाटली, घ्या भरून, चला बाटली घे भरून बाटली.
धर ग.
असं का?
आणि का बघ गार पाणी बघ कसलंय.
पाणी कुणाला घ्यायचं आता? पाणी कुणाला घ्यायचंय
अरे घे तिथे एखाद्या रस्त्याने पिऊ शकतो आपण.
आता?
तिथं मंदिरात पिऊन बस, मंदिरात पिऊ बसल्या बसल्या.
जायचंय घरी. बाई ह्यांना स्टॉप घेत घेत जायचंय वाटतं.
ए बायांनो पाणी भरून घ्या.
फोडा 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 फोडा.
बापू बाटली घे भरून, पाणी घे ना भरून.
घेते ते.
उपाशी मारतो. हा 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 तुम्ही काय करा आता, कुठं थांबू नका.
हा, पाय पाय जा, पाय पाय जा.
तिथून सावरगाव,
आणि सावरगाव सुपा
सुप्पा, मुगाव, आपलं कुसळम, वांजरा फाटा, येवलवाडी, धनगर चौका. आणि जर दुसरं गाव लागलं तुम्ही जागेवर बसा,
हळूहळू चलत चलत.
तुम्ही आम्हाला घ्यायला या.
हा मग तुम्ही हाका मारा, मग आम्ही न्यायला येतो.
हालू नका तुम्ही. आम्ही येतो मागून, आम्ही येतो मागून, त्याची काळजी करू नका.
जमतंय का?
हां
पण चलत जाता पाय पाय?
ओके डन. चला जण पायी पायी एकच आहे.
नाही नाही.
नाही, एक कोणतं तरी कोणतं एक चलत म्हणा, नाही तर पाय पाय म्हणा, कोणतं तरी एक म्हणा, तसं काय नाही.
हा हा हा, चलत आणि पाय पाय.
हो
ओके डन. आम्ही कुसळम पशी जात होतो.
हो.
काशी केली वनारसी केली, पदरी तुझ्या बायको नाही आली. काशी केली बायको वनारसी केली, पदरी तुझ्या बायको नाही आली. 2000 रुपये दे, देऊ नकोस, मन बघत होतो तुझं.
पण आता मागून आहे, पण मागितले, मागून बघितले, देतोस का नाही? आता पितो पाणी नका का द्यायला?
चला. बंद करा तुमची बकवास. आम्ही चाललेलो आहेत आता घरी. थेट आम्ही चलत चाललेलो आहेत बरं का. मुगावून धनगर चौक्याला चलत चाललेलो आहे. सुपा, अजून कोणते कोणते मध्ये गावं लागते ना? माहीत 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 आहे गावात कोणते बाई मी? कुसळम, अजून?
वांद्रा फटा.
वांद्रा फाटा आणि नंतर धनगर चौक, असे 4-5 स्टॉप लागणार आहेत. येवलवाडी परत. आता चाललेलो आहेत आम्ही. दाखव ना कॅमेरा हात ठेव. अयो पिशवी, हा पिशवी बरोबर बरोबर. चल. आईला हे इथं काय करते तू आता? होय? गावातले आहेत आपल्या.
बाबा आले का?
बप्पून तेच आता पोरं चाललेले आहेत खाली. मला खूप दम लागलेला आहे, पाय पण दुखायला लागलेत. चलायची अपेक्षाच नाहीये. आता फायनली आम्ही गाडीवर बसलेलो इथं. आता आम्हाला भगवान बाबाची मूर्ती बघायची आहे म्हणून इकडून इकडून चाललो आहेत आम्ही. आणि आता मध्ये चाललोय हळूच. हे बघू शकता तुम्ही. आम्ही आलेलो आहेत खंडोबाच्या मंदिरापाशी.
दर्शन झालेलं आहे फायनली. आज खूप फिरले.
काय करते ते?
काय नाही येते, चला. आणि आम्ही आता चाललेलो आहे सोमनाथ मामाकडे. मी लाईव्हला गेलते आणि तो म्हणला कुठे फिरती, तर म्हटलं मी दर्यात आलेली आहे. तर तो म्हटलं जाता जाता तिथनं जाशील ना, तर जाता जाता ये भेट घे.
पाहुण्याला चल.
तर आम्ही आलेलो आहे आणि आता आम्ही रस पिण्यासाठी आलेलो आहे. चहाचं दुकानच नव्हतं. आता आम्ही फायनली घरी चाललेलो आहे. भेट वगैरे झाली अशी. दादा आणि ते मागून खंडोबाच्या मंदिरात गेलेलो आहेत. मस्त व्हिडिओ वगैरे काढले, फोटो काढले. नाही, व्हिडिओ नाही काढले, नुसते फोटोच काढले. आम्ही आलेलो आहेत आता घरी. तिथं बापूची वाट बघतो. तिथं मामी बघा कशा उभ्या आहेत, दिसल्या का? तर हा आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये.